मे महिन्यापासून पावसानं ठाणे जिल्ह्यात धुव्वाधार बरसत 108% पाऊस झाल्याची नोंद झाली आहे. जिल्ह्यातील आठही तालुक्यांमध्ये पावसानं सरासरीची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे नोव्हेंबर उजाडला तरी जिल्ह्यातील वातावरण हिरवेगार असून वर्षभर पुरेल इतका पाणीसाठा धरणांमध्ये उपलब्ध आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात आत्तापर्यंत 3307 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून गेल्या वर्षीच्या तुलनेत सुमारे 150 मिलीमीटर पाऊस कमी नोंदवण्यात आला आहे. हवामान बदलामुळे मे महिन्यापासूनच पावसाच्या सरी बरसायला सुरुवात झाली. ऊन पावसाचा खेळ रंगत असताना जून ते सप्टेंबर महिन्याच्या शेवटापर्यंत पावसानं जोरदार हजेरी लावली होती. गणपतीच नव्हे तर नवरात्र आणि दिवाळीवरही पावसानं जोरदार हजेरी लावली. आता नोव्हेंबर महिना उजाडला तरी पावसाची रिपरिप मात्र सुरूच आहे. रोज पावसाची हजेरी लागत असल्यानं ठाणेकर आता बेजार झालेत. दुसरीकडे शेतीचंही नुकसान झालं असून हाताशी आलेलं धान्य कुजण्याच्या मार्गावर आहे.